लातूर जिल्ह्यातल्या उदगीर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. पारकट्टी गल्ली भागात राहणाऱ्या एका महिलेने नवऱ्याची हत्या केली असून बनाव रचत पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न केलाय. संबंधित महिलेचे एका तरुणासोबत प्रेम संबंध होते आणि नवरा त्याला अडथळा ठरत होता. त्यामुळे प्रियकर आणि त्याच्या तीन मित्रांच्या मदतीने महिलेने त्याचा काटा काढला. त्यानंतर नवऱ्याला अज्ञातांनी मारहाण केली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला असा बनाव तिने रचला. पण चौथीत शिकणाऱ्या तिच्या सात वर्षांच्या मुलीने पोलिसांना माहिती दिली आणि महिलेचं बिंग फुटलं. व्हिडिओत आपण याच प्रकरणावर सविस्तर चर्चा करणार आहोत आणि पाहणार आहोत की नेमकं हत्येच्या दिवशी काय घडलं, महिला आणि तिच्या प्रियकराचं सूत कसं जुळलं आणि चिमुरडीमुळे आरोपी बायकोचं बिंग कसं फुटलं. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात खडकळी म्हणून भाग आहे. तिथल्या पारकट्टी गल्लीत हनुमंत शरणप्पा जनवाडे हे राहायचे. ते एका हॉटेलवर स्वयंपाकी म्हणून काम करत होते. त्यांची बायको पूजा ही सुद्धा मजुरी कामासाठी जायची. तर मुलगा संगम हा सहावीत आणि मुलगी अनिता ही चौथीत आहे. जवळपास दोन वर्षांपूर्वी पूजा ही कामावर असताना तिची ओळख सुनील उर्फ पिंटू पाटील या तरुणाशी झाली. तो तालुक्यातल्या जानापूर गावचा होता आणि पूजा ही सुद्धा जानापूरचीच होती. एकाच गावचे असल्यामुळे दोघांच्या ओळखी निघाल्या आणि तिथूनच त्यांच्यात मैत्रीला सुरुवात झाली. पिंटू हा ड्रायव्हर म्हणून काम करायचा, त्यामुळे त्यांचं सारखं उदगीरात येणं जाणं असायचं. तिथे आल्यानंतर तो पूजाला भेटायचा आणि कधी कधी तिच्या घरी सुद्धा जायचा. त्यातूनच त्याने तिचा नवरा हनुमंत यांच्याशी सुद्धा बोलचाल वाढवली. पूजा आणि पिंटू यांच्यात हळूहळू जवळीक वाढू लागली आणि त्यांच्यात अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. जवळपास एक ते दीड वर्षांपासून ते एकमेकांसोबत होते. दरम्यानच्या काळात ते देवदर्शनाच्या नावाखाली फिरायला सुद्धा गेले. पण हनुमंत यांना पिंटू पाटील यांचं वारंवार घरी येणं आणि आपल्या बायकोसोबत फिरणं आवडत नव्हतं, त्यामुळे ती तिला अडवत होते. हनुमंत यांना बायको पूजा आणि पिंटूवर संशय होता आणि एक दिवस तो संशय खरा सुद्धा ठरला. त्या दोघांनी व्हॉट्सअपवर केलेली चॅटिंग नवरा हनुमंतने वाचली. तेव्हापासून ते पूजा हिला पिंटू सोबत भेटायला थांबवत होते. दरम्यान काही काळासाठी ते त्यांच्यात यशस्वी सुद्धा झाले. पण चोरून लपून पिंटू आणि पूजा एकमेकांना भेटतच राहिले. जेव्हा ही बाब हनुमंत यांना माहिती झाली तेव्हा त्यांनी आक्रोशात येऊन पत्नी पूजासोबत वाद घातला होता. त्यामुळे आता पिंटू सोबत राहायचं असेल तर नवऱ्याला संपवलं पाहिजे असा विचार पूजाच्या मनात आला आणि तिने प्रियकर पिंटू सोबत मिळून पती हनुमंताच्या हत्येचा डाव आखला. सत्तावीस ऑगस्टच्या संध्याकाळी चारच्या सुमाराला पूजाने नवरा हनुमंतला नांदेड रोडवरच्या मोरे आय हॉस्पिटलला चलण्यासाठी सांगितलं. त्यासाठी तिने पिंटूच्या एका मित्राची रिक्षा बोलावून घेतली आणि ती नवरा आणि तिची मुलगी अनिता रुग्णालयात जाण्यासाठी निघाले. रुग्णालयाच्या बाहेर गेल्यानंतर पूजा रिक्षातून खाली उतरली. तितक्यात पिंटू त्यांच्या दोन मित्रांसोबत रिक्षात बसला आणि ते हनुमंतला एका मोकळ्या जागेवर घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर पिंटू, त्यांचा रिक्षा चालक मित्र आणि आणखी दोघांनी मिळून लोखंडी पाटी, दांडकं आणि दगडाने हनुमंताला जबर मारहाण केली. त्यात त्यांच्या डोक्यात आणि छातीत लागल्यामुळे ते अर्धमृत झाले. पुढे आरोपींनी त्यांना त्या अवस्थेत सोडून तिथून पळ काढला.
काही वेळाने पूजा तिथे आली आणि नवऱ्याला रुग्णालयात न नेता घरी घेऊन आली. घरी आल्यानंतर पूजाने काही तास नवऱ्याचा जीव जाण्याची वाट पाहिली आणि त्यांच्या जीवाची थोडी धुकधुकी बाकी असताना तिने त्यांना सामान्य रुग्णालय उदगीर येथे दाखल केलं. तिथे डॉक्टरांनी एम एल सी करून उपचार सुरू केला, पण अगदी काही मिनिटातच त्यांचा जीव गेला. सामान्य रुग्णालयाच्या डॉक्टरांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना ही बाब कळवली, तेव्हा ते ताबडतोब रुग्णालयात आले. त्यांनी पूजाची विचारपूस केली असता तिने सांगितलं की काही अज्ञात व्यक्ती अचानक आले आणि त्यांनी नवरा हनुमंतचं अपहरण करून त्यांना मारहाण केली. तसंच पोलिसांनी आणखीन काही प्रश्न केले असता पूजाने उडवाउडवीची उत्तरं दिले. त्यामुळे पोलिसांना संशय आला की ती खोटं बोलते. त्यांनी तिच्या हालचालीवर नजर ठेवली आणि तिथे असलेल्या सात वर्षांच्या अनिताला विश्वासात घेत विचारपूस केली. तेव्हा तिने सांगितलं की पप्पाला मम्मी समोरून पिंटूने उचलून नेलं आणि मारहाण केली. मुलीच्या या माहितीच्या आधारावर पोलिसांनी पूजाला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर पिंटूच्या घरी जाऊन त्याला सुद्धा अटक केली. पण त्याचा रिक्षाचालक मित्र आणि इतर दोन अज्ञात आरोपी अजूनही फरार आहेत. या पाचही आरोपींविरोधात उदगीर ग्रामीण पोलीस स्थानकात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या पूजा आणि सुनील उर्फ पिंटू पाटील अटकेत असून पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आली आहे. तर उर्वरित तीन आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध पोलीस घेत असून ते लवकरात लवकर ताब्यात येतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. पण या घटनेनंतर अनैतिक संबंध आणि त्यातून होणारे गुन्हे हे पुन्हा समोर आले असून सामाजिक वातावरण किती खराब झालंय हे स्पष्ट होत आहे. आता या प्रकरणात दोषींना काय शिक्षा झाली पाहिजे आणि अनैतिक संबंध रोखण्यासाठी काय केलं पाहिजे, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.